हरे जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा.
अध्यात्म हाच परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा एकमेव मार्ग आहे आणि अध्यात्मातूनच ईश्वराच्या शक्तीचा साक्षात्कार फक्त बालाजी टीव्ही चॅनलवर. बालाजी TV channel.
त्यांनी सांगितले का कुंभ 144 वर्षानंतर हा कुंभमेळा आलेला आहे. इगतपुरी असो, घोटी असो, नांदगाव सदो असो, बलायदुरी असो, या ठिकाणून मोठे भाविक भक्त तुम्ही बघू शकता. आणि हे ते कुंभमेळ्याचं जे स्थान आहे आणि या ठिकाणी आपण पोचून आज त्यांनी आंघोळ वगैरे करून त्यांचं स्नान करून आपण पुन्हा आपण महाराजांना विचार. महाराज, तुम्ही काय सांगशाल?
सर्वप्रथम जय श्रीराम. सर्व भक्तांना आई तुळजा भवानीला नमन करून, छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा देऊन आम्ही इथे आलेलो आहोत नाशिकवरनं. महाकुंभ हा 144 वर्षानंतर हा योग येत असतो आणि आमचा पण योग आला ह्या कुंभमेळ्याला भेट देण्याचा. आम्ही त्या कुंभमेळ्यात आलेलो आहोत आमच्या सहकारी मित्रांबरोबर आणि आपले जे बालाजी चॅनलचे मित्र आहेत, सोमनाथ भगत यांनी हा योग घडून आणलेला आहे आणि त्यांच्या नियोजनानुसार आम्ही येथे पोहोचलेलो आहोत. त्यांचे खूप खूप आभार. आणि महाकुंभमेळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे पूर्ण भारतभर होत नसतं, हे ठराविक ठिकाणीच होतं. कारण की जे समुद्र मंथन झालेलं असतं, त्या समुद्र मंथनाच्या वेळेस ते अमृताचे थेंब जे ज्या ज्या ठिकाणी पडले त्या त्या ठिकाणी हे कुंभमेळा हा नियोजित होत असतो. प्रयागला महाकुंभमेळा का असतो की समुद्र मंथन अमृताचे थेंब इथे पडलेले आहेत, त्यानुसार इथे महाकुंभमेळा होतो.
खूप असं सुंदर महाराजांनी सर्व कुंभमेळ्याची आपल्याला माहिती दिलेली आहे. बालाजी TV channel, Somnath Bhagat, Mumbai.